हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. सर्वात आधी मला सांगा, कशा आहात तुम्ही सर्वजणी? नक्की कमेंट करा हं. बरं चला, आशा तर करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. बघा, इतक्यात ना बऱ्याचदा कमेंट्स येत असतात, ताई तुझं एक्सरसाइजचं रुटीन शेअर कर, तुझं या वयातही वेट कसं मेंटेन आहे किंवा पोटाचा घेर कमी कसा करायचा, अशा बऱ्याचदा एवढ्यात तरी कमेंट येत आहेत. म्हणून म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअरच करते. सो म्हणून आज बघूयात अगदी छोटे छोटे रिच्युअल्स अशा बायकांसाठी ज्यांना खरंच स्वतःची काळजी घ्यायची आहे, स्वतःला वेळ द्यायचा आहे, ज्यांनी पस्तीशी पार केलेली आहे आणि सोबतच म्हणजे त्यांची प्रायोरिटी आहे आता स्वतःची स्किन, स्वतःची हेल्थ, स्वतःचं मेंटल पीस आणि त्यांची ऑब्व्हियसली एनर्जी लेवल, पण त्यांच्याकडे वेळच नाही. आणि बघा, it's a alarm, आता नाही तर कधीच नाही. जे व्हायचं ते होऊन गेलेलं आहे. बऱ्याच जबाबदाऱ्या, बराच स्ट्रेस, भरपूर गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. कारण पस्तीच्या पस्तीशी आधीचे काही वर्ष असतातच असे धावपळीचे. कितीही प्रयत्न केला तरी आपण आपल्याला वेळ देऊ शकत नाही. आणि पस्तीशीत सुद्धा कुठं जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात. घरातली कामं, मुलांची शाळा, मुलांचा अभ्यास, मुलांचा व्यायाम, त्यांचं खेळणं, बऱ्याचशा गोष्टी असतात आणि आपण खरंच यामध्येच गुरफटलेलो असतो. स्वतःला वेळ द्यायला आपल्याकडे वेळच नसतो, हो की नाही? आणि माहिती आहे का, पण या जबाबदाऱ्यामुळे आपला स्ट्रेस भरपूर वाढलेला असतो आणि स्ट्रेसमुळेच खरं तर भरपूर बिमाऱ्या किंवा भरपूर प्रॉब्लेम जे आहेत आपल्यामध्ये येत असतात. मग ते वेट वाढणं असू द्यात किंवा मग इतर बिमाऱ्या असू द्यात, हे सर्व गोष्टी ज्या आहेत स्ट्रेसमुळे येत असतात पहिलं म्हणजे. त्यामुळे आता वेळ आलेली आहे की आपल्या रुटीनमध्ये काही चेंजेस करायचे, स्वतःला वेळ द्यायचा. आणि बघा, चेंजेस हे खूप मोठे आणि अचानक करायचे आणि खूप काही मोठं करायचं असं कधीच करत नसते. छोट्या छोट्या गोष्टींपासून आपल्याला बदल करायला हवे, कारण स्मॉल हॅबिट बिग ट्रान्सफॉर्मेशन हे नेहमी लक्षात ठेवायचं. म्हणून अगदी मोठ्याला हात लावण्यापेक्षा छोटे छोटे सवयी ज्या आहेत आपण आपल्या ज्या आहे आपल्या रुटीनमध्ये ॲड करायला पाहिजे असं मला तरी वाटतं. बघा, पस्तीशी नंतर खूप सारे बदल आपल्यामध्ये होत असतात, जसं हार्मोन्स स्लो होतात, त्यानंतर मेटाबॉलिझम डाऊन होतं आणि बरंच काही. सो त्यामुळे मी ना स्वतःला काही सवयी लावून घेतलेल्या आहेत, अगदी छोटे छोटे आहेत आणि खरंच मी जे माझ्या लाईफमध्ये करते ना तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इतर एक्स्ट्राचं किंवा व्हिडिओ बघून किंवा खूप काही मोठे मोठे स्वप्न किंवा खूप मोठ्या मोठ्या सवयी ज्या तुमच्याच्याने म्हणजे होणार नाहीत असं काहीही तुमच्यासोबत शेअर करणार नाही. अगदी रिअलिस्टिक जे मी स्वतः म्हणजे करते आणि ज्यामुळे आज मी माझं वेळ वजन जे आहे मेंटेन करू शकते आहे, त्याच गोष्टी ज्या आहे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही बघितलं माझा दोन तीन दिवसापूर्वीचा व्हिडिओ, माझ्या मुलीचे कपडे मला आरामात येतात.
माझ्या हाईट नुसार जे आहे माझं वेटही परफेक्ट आहे. मध्ये मध्ये वाढलं होतं, पुन्हा एक्सरसाइज करून मी जाग्यावर आणलं. काही दिवस खूप बिमार होती बघा, त्यामुळे वेट माझं कमी झालं होतं स्ट्रेसमुळे म्हणा किंवा त्या बिमारीमुळे म्हणा, पण तेही मी आता पुन्हा पहिल्यासारखं केलंय. त्यामुळे आता माझं वेट जे आहे स्टेबल आहे माझ्या हाईटनुसार. सो चला माझ्या अनुभवातून काही छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते.
सो माझ्या दिवसाची सुरुवात होते सकाळी साडेपाच वाजता तीन ते चार ग्लास पाण्याने. मी डेली न चुकता तीन ते चार ग्लास गरम पाणी, त्यामध्ये निंबू पिळते आणि सहत टाकून जे आहे पिते. आणि हे माझं डेलीचं रुटीन आहे. न चुकता ब्रश न करता मी तीन ते चार ग्लास पाणी पिते. ब्रश न केल्याने, पाणी पिल्याने आपलं मेटॅबॉलिझम जे आहे बूस्ट होतं. आता ब्रश मी सकाळी जरी नसेल करत ना तरी रात्री मी कधीच ब्रश न करता झोपत नाही, हे लक्षात घ्या बरं का. बरं, तीन चार ग्लास पाणी हे माझं कंपल्सरी आहे दररोजचं. पण त्या व्यतिरिक्तही मी काय करते, रात्री चम्मचभर जिरं जे आहे गरम पाण्यात भिजायला ठेवून देते आणि सकाळी पिते. जिऱ्याच्या पाण्यामुळे आपली चरबी पटपट पटपट जे आहे मेल्ट होते असं मी ऐकलेलं आहे. तेव्हापासून मी हे रेग्युलरली फॉलो करते. आणि इथे रेग्युलरलीचं मिनिंग दररोजच पिते असं नाही बरं का. मी आठवड्यातून कमीत कमी पाच दिवस तरी जिऱ्याचं पाणी पिते. सोबतच मी चिया सीड्स, सब्जाही घरी आणून ठेवलेला आहे. सो आठवड्यातून तीन ते चार दिवस मी हेही प्यायचा प्रयत्न करते. चिया सीड घ्या किंवा सब्जा घ्या, दोन्हीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, ओमेगा थ्री असतं आणि हे सुद्धा आपलं वजन कमी करायला भरपूर मदत करतं. त्यानंतर आवळा आणि बीटचं ज्यूस. फक्त जेव्हा आवळ्याचा सीझन नसतो ती वेळ सोडली तर वर्षभरही मी आठवड्यातून पाच दिवस तरी कमीत कमी बीट आणि आवळ्याचा ज्यूस पितेच पिते. त्यानंतर गरम पाण्यामध्ये हळद घालून पिल्यानेही आपलं मेटॅबॉलिझम खूप मस्त बूस्ट होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले बरेचसे स्किन प्रॉब्लेमही दूर होतात. काही जखमा वगैरे असतील त्याही भरायला सोपी होतं, मदत होतं. सोबतच जे आहे डिटॉक्स ड्रिंकसुद्धा मी कधीतरी पित असते. बघा आता एवढे ऑप्शन मी तुम्हाला दिले ते सर्वच्या सर्व एकाच दिवशी घ्या असं मी नाही सांगते आहे. आठवड्यातून तुम्ही म्हणजे ठरवून घ्या आज तुम्हाला काय प्यायचं, आज तुमच्याकडे काय अवेलेबल आहे, कोणतं ड्रिंक करून पिता येईल असं वगैरे वगैरे. आणि हो, पण माझं माहीत आहे का, आवळा आणि बीटचं ज्यूस आणि सकाळचे चार ग्लास जे आहे निंबू पाणी हे मात्र माझं कंपल्सरी असतं. दररोज मी ह्या दोन गोष्टी तर पितेच पिते. आणि हो, या व्यतिरिक्त तुमच्याकडे ॲपल व्हिनेगर असेल सो तेही तुम्ही पाण्यात टाकून पिऊ शकता. यामुळे आपलं जे मेटॅबॉलिझम आहे ते बऱ्यापैकी बूस्ट होतं आणि त्यामुळे आपलं फॅट पटपटपट बर्न होतं.
त्यानंतर प्रश्न येतो व्यायामाचा. आता वजन कमी करायचं म्हटल्यावर व्यायाम करायलाच पाहिजे, हो की नाही? पस्तीशीच्या आधी कसं आपली बॉडी बऱ्यापैकी फिट असते, कारण लहानपणी अगदी धपाटे देऊन देऊन आपली मम्मी आपल्याला सर्व काही खायला देत असते आणि भरपूर खेळून धावपळ करत जे आहे आपण ते पचवतही असतो आणि आपलं वजनही त्यामुळे मेंटेन राहत असते. पण आता कसं होतं, पस्तीशीपर्यंत बऱ्याचशा जबाबदाऱ्या, म्हणजे मुलं थोडी मोठी झालेली असतात, शा शाळेत जायला लागलेली असतात. त्यानंतर आपल्याला दुपारचा वेळ तरी बऱ्यापैकी मोकळा मिळतो, म्हणजे सकाळी किती का धावपळ होईना दुपारी आपण फ्री असतो. मग आपण काय करतो, बारा एक वाजेपर्यंत स्वयंपाक, भांडी, कपडे बपडे सर्व सर्व आपण आटोपतो, जेवण करतो आणि पटकन अंगावर घेतो आणि दिवसभर झोपून राहतो. होतं की नाही? बऱ्याचशा जणींचा हा रुटीन असतो, दुपारची झोप त्यांना लागते म्हणजे लागतेच. मग काय होतं, आपलं वजन वाढतं. प्रेग्नेन्सीमुळे म्हणा किंवा लिमिटेड हालचालीमुळे म्हणा आपलं पोटही सुटतं. सुटतं की नाही? पोट सुटेपर्यंत आणि वजन वाढण्यापर्यंत तर ठीक आहे, पण यामुळे बरेचसे हेल्थ इश्यू पण व्हायला लागतात. आणि मग आपण बसल्या बसल्या विचार करत असतो, मी आजपासून एक्सरसाइज सुरू करेल, मी उद्यापासून व्यायाम सुरू करेल. अरे माझ्याकडे तर मॅटच नाही एक्सरसाइजसाठी, योगासाठी, किंवा माझ्याकडे तर व्यवस्थित ड्रेसच नाही, मी तर दररोज साडीच घालते, मी तर गाऊनच घालते, कसं करू काय करू. बऱ्याचशी कारणं असतात आपल्याकडे एक्सरसाइज व्यायाम न करण्यासाठी. पण बघा, आता नाही तर कधीच नाही. आता आपण वयाच्या अशा मीडियम लेवलला आहोत, म्हणजे सुरुवातीची बरीच वर्ष आपण घालवलेली असतात, बऱ्याच जबाबदाऱ्या पार पाडलेल्या असतात, बराच स्ट्रेस घेतलेला असतो, त्यात वेळ मिळत नाही. पण आत्ता बऱ्यापैकी आपल्याला वेळ मिळतो. सो आत्ता आपण आपल्या हेल्थची काळजी घेण्यासाठी एक्सरसाइज व्यायाम हा करायला पाहिजे, कारण एकदा का पन्नाशी ओलांडली की मग आपल्याच्याने तोही व्यवस्थित होत नाही आणि मग जे प्रॉब्लेम येतात ना त्याच्या त्याचं सोल्युशन कुणाचकडे आपल्याला मिळत नाही. म्हणून जे आहे मी माझ्या रुटीनमध्ये फक्त पंधरा मिनटं काढते.
माझा पिहू स्कूलमध्ये गेला, त्याला सोडून आली का लगेच मी फक्त माझा जो हॉल आहे तो आवरते आणि लगेच जे आहे एक्सरसाइजला सुरुवात करते. एक्सरसाइज म्हणजे फार काही मी असं करत नाही, पुढे दाखवतेच तुम्हाला. सुरुवात मात्र मी डीप ब्रिदिंगपासनं करते. त्यासाठी मी माझ्या गार्डनमध्ये येऊन बसते, कारण इथे भरपूर ऑक्सिजन, भरपूर हवा खेळती असते आणि त्यामुळे खरंच खूप फ्रेश होतं. सकाळी सकाळी दहा मिनटं खूप झालेत, मी पाचच मिनटं जरी घालवलेत ना माझ्या गार्डनमध्ये तरी माझा पूर्ण दिवस खूप छान जातो. खूप नाही, फक्त तीन ते चार मिनिट जे आहे मी डीप ब्रिदिंग करते. अगदी हळूहळू श्वास घेते आणि हळूहळू श्वास सोडते. फक्त एवढंच जे आहे बसल्या बसल्या करते. इथं प्राणायाम वगैरे वगैरे काही नाही केलं ना तरी फक्त डीप ब्रिदिंग करूनसुद्धा आपण दिवसभराची एनर्जी आपल्यामध्ये साठवून घेऊ शकतो. हा माझा पर्सनल म्हणजे अनुभव आहे. सो नसतील जमत तुम्हाला फारच असे प्राणायाम वगैरे वगैरे नाही केले तरी चालतील, फक्त डीप ब्रिदिंग दररोज तीन ते चार मिनिट करा, बघा खूप फ्रेश वाटेल तुम्हाला.
सो मी पस्तीशी गाठले, माझ्या
हाईटच्या मानाने माझं वेटही कंट्रोलमध्ये आहे आणि पोटाचा घेर तुम्हाला दिसतोय तो पण कंट्रोलमध्ये आहे. बऱ्याच जणींचा माहिती आहे का, बऱ्याचदा हाच प्रश्न असतो की हात तर हाडकुडे आहेत, अगदी बारीक आहेत, पण पोट मात्र सुटलेलं असतं. खूप जणींचा हा प्रॉब्लेम असतो. सो अशा वेळेस करायचं काय, म्हणून आज मी फक्त पोटाचा घेर कमी करण्यासाठीच्या एक्सरसाइज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण त्याकडे जास्त लक्ष देणं खूप गरजेचं आहे. पोटावरची जी चरबी आहे बघा
बघा, बायकांमध्ये अर्ध्या बिमाऱ्या तर त्यांच्या वाढत्या वजनामुळेच येतात. एकतर वाढतं वय भरपूर बिमाऱ्या घेऊन येतं, सोबतच सोबतच घेऊन येतं स्ट्रेस, आणि स्ट्रेसमुळे सुद्धा मग आपलं वजन आणखी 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 वाढतं, कारण आपण वजन कमी करण्यासाठी प्रयत्न न करता फक्त त्या वजनाचा स्ट्रेस घेत राहतो. बरं, माझं वजन बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे, तरीसुद्धा मी रोज एक्सरसाइज करते, कारण माझे दोन सीझर झालेले आहेत, त्यामुळे पोट माझं म्हणजे थोडंफार दुर्लक्ष झालं की थोडंफार दिसायलाच लागतं. म्हणून मी जे आहे फक्त पोटासंबंधित जे आहे एक्सरसाइज करत असते. बऱ्याचदा वॉकिंगला जायचा प्रयत्न करते मी, मागे हे स्टार्ट केलं होतं तुम्हाला माहीत आहे, पण माझ्यासोबत ज्या मैत्रिणी आहेत त्यांनी बंद केलं आणि त्यांच्यामुळे माझं पुन्हा एकदा बंद झालं. मी एक दोनदा त्यांना फोन केला आहे की आपण वॉकिंग पुन्हा स्टार्ट करायचं का, पण त्यांचं हेच म्हणणं आहे की सध्या कामं आहेत, मुलांच्या ट्रीप, मुलांचा डान्स, असं तसं तसं, थांब जरा नंतर ट्राय म्हणजे करू स्टार्ट. पण माहीत आहे का, हीच खरी वेळ आहे. आता हिवाळा आहे बघा, हिवाळ्यात आपलं सर्वात जास्त वजन वाढतं, कारण हिवाळ्यामध्ये भरपूर भूक लागते, कारण वातावरणानुसार आपल्या शरीराची ती गरज असते. शरीर उष्ण ठेवायसाठी शरीराला जास्तीत जास्त अन्न म्हणजे यूज करावं लागतं आणि त्यामुळे सतत भूक लागते, आणि सतत भूक लागल्यामुळे आपण सतत काही खूपच हेल्दी खातो असं नाही, त्यामुळे काय होतं आपलं वजन हिवाळ्यात वाढतंच वाढतं. सो त्यामुळे हिवाळ्यात एक्सरसाइज करणं खूप जास्त गरजेचं आहे. मी ह्या लिमिटेड एक्सरसाइज आहेत ज्या फक्त पोटावर कॉन्सन्ट्रेट करतात त्याच करते. सर्वात पहिली तुम्ही बघितली त्यामध्ये जे साईड फॅट आहे ते बऱ्यापैकी बर्न होतं, किंवा ह्या ज्या एक्सरसाइज आता प्रत्येकीचे नाव मला माहीत नाहीत, म्हणजे माहीत आहे तरी आता काही मला वेळेवर आठवत नाहीत, पण सर्वच्या सर्व ज्या एक्सरसाइज तुम्ही पाहत आहेत ह्या फक्त साईड फॅट आणि पोटावरचं फॅट कमी करण्यासाठीच आहे. या एक्सरसाइजमुळे आपल्या पोटावर आणि आपल्या कमरेवर भरपूर ताण येतो, भरपूर स्ट्रेस येतो आणि त्यामुळे मग तिथलं फॅट हळूहळू म्हणते मी, एकाएकी बंद काहीच होत नसतं, कोणतीही गोष्ट एकाएकी होत नाही, त्यामुळे फॅट बर्न व्हायलाही भरपूर वेळ लागतो. आणि जसं मी सांगितलं पोटावरच्या फॅटलाच मुळी हट्टी फॅट असं म्हणून संबोधलं जातं, त्याचं कारण हेच, पूर्ण बॉडीवरचं फॅट कमी करायला ना जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त मेहनत लागत नाही, पण पोटावरचं फॅट कमी व्हायला भरपूर वेळ लागतो. तुम्ही खूप केसेसमध्ये बघितलं असेल, व्यायामाला सुरुवात केली की इतर जे गोष्टी आहेत, आपले आर्म्स म्हणा, आपले लेग्स म्हणा किंवा इतर बॉडी पटकन जे आहे वेट लॉस होतो, तिथलं फॅट लवकर बर्न होतं, पण पोटावरचं फॅट बर्न होत नाही. सो त्यामुळे अशा प प्रकारे तुम्ही व्यायाम करू शकता. हा जो तुम्ही आता बघितला तो साईड फ्लॅ प्लँक होता, त्यामुळे आपलं साईडचं जे फॅट आहे ते बर्न होतं. हा जो प्लँक आहे याच्यामुळे तर ओव्हरऑल बॉडी खूप हेल्दी राहते, पोटावर भरपूर स्ट्रेस येतो, त्यामुळे पोटावरचं फॅट बर्न होतं. आणि ह्या ज्या एक्सरसाइज आहे ह्या मी डेली करते. कधीतरीच असं होतं की आपण कुठेतरी बाहेर गेलो, मग बाहेर गेल्यावर किंवा बाहेरून आल्यावर एक दोन दिवस गॅप पडतो किंवा बरं नसलं तेव्हा गॅप पडतो किंवा मग असे एक दोन कारणं असतात ज्यामुळे कधीतरी गॅप पडतो. पण नाही काही जास्त झालं ना तरी स्ट्रेचिंग आणि डीप ब्रिदिंग ह्या एक्सरसाइज तरी मी कंटिन्युअसली करायचा प्रयत्न करते.
सो ह्या सर्वच नाही म्हणते आहे मी, पण यातल्या कोणत्याही दोन किंवा तीनही एक्सरसाइज तुम्ही डेली केल्यात ना, म्हणजे फिफ्टीन फिफ्टीनचे असे दोन दोन तीन तीन सेट तुम्ही केलं ना तर खूप चांगला रिझल्ट येईल. लवकर जे आहे तुमचं बेली फॅट आणि कमरेचं फॅट दोन्हीही डिक्रीज व्हायला मदत होईल. नक्की ट्राय करा.
आता वजन कमी करायचं म्हटलं तर व्यायामासोबत डाएट प्रॉपर असणं तेही गरजेचं आहे. आता खायचं काय? बघा, जे तुम्ही बॉडीमध्ये टाकाल तेच बाहेर दिसून पडेल. त्यामुळे काय खायचं सोबतच कधी खायचं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सुरुवात करते ब्रेकफास्टपासनं. बघा, सकाळी ब्रेकफास्ट तुम्ही नऊच्या आधीच घ्यायला पाहिजे. ब्रेकफास्टमध्ये काहीही काहीही चालेल जे घरात बनत असेल, जसं पोहा, उपमा, इडली, डोसा, स्प्राऊट, चना वगैरे वगैरे सर्व. फक्त ब्रेड, बर्गर म्हणजे काय तर बेकरी प्रोडक्ट वगैरे सोडून तुम्ही अंडेही घेऊ शकता जर तुम्ही व्हेजिटेरियन नसाल तर. आणि तुम्ही नेहमी बघता मी म्हणजे जे आरोहीसाठी बनवते ना तेव्हाच जे आहे एक्स्ट्रा माझ्यासाठी बनवून ठेवते, म्हणजे नंतर जो आहे कंटाळा यायला नको आणि माझा ब्रेकफास्टचा जो वेळ आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो चुकायला नको. खरी एनर्जीची गरज आपल्याला सकाळी असते, कारण सकाळचीच अशी वेळ असते जेव्हा आपले भरपूर कामं होत असतात. म्हणून नऊच्या आधी ब्रेकफास्ट आणि बाराच्या आधी माझं जेवण हेही आटोपतं. आता जेवणात काय घ्यायचं, डाएटच्या नावाखाली मी खूप स्वतःवर अत्याचार वगैरे करत नाही. जे जे मला आवडतं ते सर्वच घेतं फक घेते. फक्त काय तर त्यामध्ये सलाड मी जास्तीत जास्त घ्यायचा प्रयत्न करते, कारण बघा किती खाल्लं त्यापेक्षा ते किती कशा प्रकारे पचलं हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि सलाडमुळे काय होतं, आपल्या शरीरात भरपूर फायबर जातं, त्यामुळे ते तर इझिली पचतं, सोबतच आपण जे काही खाल्लं ना तेही पचायला मदत होते.
So add salad to your breakfast, म्हणजे जास्तीत जास्त म्हणते आहे बरं का मी. पोळीमुळे आपल्याला फक्त कार्ब्स मिळतात, त्यामुळे मी पोळी जरा कमी घेते, भाज्या जास्त खायचा प्रयत्न करते आणि जसं मी सलाद सांगितलं तोही जरा जास्तीचाच घेते. बरं, रात्रीच्या जेवणालाही हाच नियम लागू होतो, म्हणजे जेवण झाल्या झाल्या झोपायचं नाही. मी बऱ्याच बायकांचं पाहते, स्वयंपाक झाला की भांडे वगैरे सर्व घासून घ्यायचे, मुलांचा अभ्यास वगैरे घ्यायचा, नंतर जेवायचं आणि जेवलं की लोळायचं असतो की नाही हा रुटीन. त्यापेक्षा म्हणजे मी तरी काय करते, मी स्वयंपाक झाला की आधी जेवण करून घेते, त्यानंतर मग मुलांचा अभ्यास, भांडी कुंडी, गॅसचा ओटा वगैरे आवरणं. म्हणजे जेवण केल्यावर कमीत कमी माझ्या शरीराला एक ते दा एक ते दीड तास मिळतो जेवण पचवायला आणि त्यानंतर मी झोपी जाते. त्यामुळे जे आहे माझं वजन बऱ्यापैकी कंट्रोल राहतं. सो फ्रेंड्स, अशाच ह्या काही माझ्या रुटीनच्या सवयी आहेत ज्यामुळे बऱ्यापैकी बऱ्यापैकी माझं वजन कंट्रोल आहे आत्तापर्यंत तरी. सो होप सो तुम्ही यातनं थोडाफार जे आहे मोटिवेट व्हाल आणि तुमचंही वजन होप सो जरा कमी होईल, जर तुम्हाला कमी करायचं असेल तर बरं का. सो चला मग या छोट्या मोठ्या माझ्या डेली रुटीनच्या सवयींसोबत आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते. होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते छान छान कमेंट करून मला नक्की कळवा. सो चला मग आता उद्या भेटते तुम्हाला अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.